नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. रसिकांच्या मनात घर करून राहणाऱ्या कितीतरी कविता, गाणी शांताबाईंनी लिहिली. आज 6 जून, ज्येष्ठ कवयित्री शांता शेळके यांचा स्मृतिदिन. त्यानिमित्ताने कविता स्वरांनी मोहरलेल्या या माझ्या पुस्तकातील एक लेख तुम्हाला मी वाचून दाखवणार आहे. अर्थात लेखाचा अंश मी वाचून दाखवणार आहे. पण त्यापूर्वी एक विनंती, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. लेख आवडला तर लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. लेख वाचते, असेन मी नसेन मी. 1996 सालची गोष्ट. मी याची देही याची डोळा अनुभवलेला एक अपूर्व सोहळा. हो, तो अपूर्वच होता, कारण संपूर्ण विश्वासाठी पसायदान मागणाऱ्या ज्ञानेश्वर माऊलींच्या आळंदीमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा तो सोहळा होता. आळंदी तीर्थक्षेत्री साहित्यिकांची मांदियाळी तर होतीच, त्याबरोबर साक्षात साहित्य शारदा शांता शेळके संमेलनाच्या अध्यक्षा होत्या, तर स्वरसम्राज्ञी लता मंगेशकर उद्घाटक होत्या. आज आवर्जून त्या साहित्य संमेलनाची आठवण झाली. मृग नक्षत्रावर आकाशात मेघांनी दाटी करावी तसंच शांताबाईंच्या स्मृतींनी मनाचं आभाळ आज भरून आले. एकामागून एक येणाऱ्या पावसाच्या सरींसारख्या अनेक कवितांच्या बरसातीत ते चिंब होतंय. क्षितिजास सप्तरंगी लावण्यभास झाले, क्षितिजास सप्तरंगी लावण्यभास झाले, आभाळ आज कैसे माझ्या घरास आले. शांताबाईंच्या सप्तरंगी कवितेतल्या या ओळी, याच कवितेतल्या शेवटच्या ओळीही आठवत आहेत. हरवून भान मीही हा सोहळा पाहते, हरवून भान मीही हा सोहळा पाहते, शब्दांपलीकडे ते आता स्वरास आले. क्षितिजास सप्तरंगी लावण्यभास झाले, आभाळ आज कैसे माझ्या घरास आले. खरंच शब्दांपलीकडले स्वर की स्वरांपलीकडले शब्द, सर्वत्र लावण्य खुणा आलेल्या शांताबाईंच्या अनेक गीतांपैकी आज आठवतंय अरुण दाते यांच्या स्वरातलं भावसंगीताचे शिरोमणी यशवंत देव यांनी स्वरबद्ध केलेलं हे गीत. असेन मी नसेन मी तरी असेल गीत हे, फुला फुलात येथल्या उद्या हसेल गीत हे.
आपली कविता, आपलं गीत प्रत्येक कवीला, गीतकाराला एक ओळख मिळवून देत असतं, तसंच गायकाला आणि संगीतकारालाही. स्वरांनी मोहरलेल्या अनेक कवितांपैकी शांताबाईंची ही कविता ऐकली ना की वाटतं आत्ता या क्षणी शांताबाईंची भेट व्हावी, त्यांच्या कुशीत शिरावं, आपल्या डोळ्यातील अश्रूंना वाट करून द्यावी. आपण काहीच बोलायचं नाही, अश्रूच सांगतील सगळं काही. <laughs> काय सांगतील अश्रू? आळंदीत झालेली भेट की काळजात जपून ठेवलेल्या कविता, भावगीतं आणि झोपेच्या गावातल्या आठवणी. अश्रूंचा पडदा थोडा वेळ बाजूला सारला तर डोळ्यापुढे दिसतील शांताबाई, छान पदर घेतलेल्या, चष्मा अडून हसणाऱ्या डोळ्यांच्या, आपल्या कविता, गाणी, गद्यलेखन आणि छंदाविषयी भरभरून बोलणाऱ्या. खरं म्हणजे शांताबाईंचं भाषण असो, त्यांची कविता असो की त्यांचं भावगीत असो, त्यांच्या साहित्यकृतीतून त्या भरभरून व्यक्त झाल्यात. मनातलं नुसतं कागदावर उतरवून चालत नाही हो, तर समर्पक शब्दांचीही साथ लागते. आणि शांताबाईंवर तर साक्षात देवी सरस्वतीचा वरदहस्त होता. तुझी या कृपेचे चांदणे नितवर्षुदे अमुच्या शिरी, जय शारदे वागेश्वरी, असं त्यांनी म्हटलं. आणि खरोखरी श्री शारदा त्यांच्या लेखणीतून अवतरत राहिले, वागेश्वरी वाणीतून बोलत राहिली आणि रसिकांची मनं शब्दस्वरांच्या हिंदोळ्यांवर झुलत राहिले. मनरंगांचे आभाळ निळे, मनरंगाचे आभाळ निळे, सूर धरतीशी माझा जुळे, मी पाखरांच्या बोलीत गाते, माझे फुलांशी जडले नाते. शांताबाई असं सांगतात ना तेव्हा वाटतं, शांताबाई अहो फुलांशीच काय, अजाण कोवळ्या मुलांशीही तुमचं नातं बालकवितेमधून तुम्ही जोडलंय. तुमच्या अनेक कवितांना स्वरांनी छेडलंय. आनंदघन अर्थात लता दिदी, पंडित हृदयनाथ मंगेशकर, पंडित जितेंद्र अभिषेकी, श्रीनिवास खळे अशा कितीतरी दिग्गज संगीतकारांबरोबरच यशवंत देव यांच्यासारख्या ज्येष्ठ संगीतकाराला तुमच्या कवितेला स्वरसाज बहाल करण्याचा सन्मान मिळाला. किती साधं, सोपं, सहज सुचलेलं गीत. त्या गीताबद्दल शांताबाई जणू सांगतायत, स्वये मनात जागते न सूर ताल मागते, अबोल राहुनी स्वतः अबोध सर्व सांगते. उन्हे जळात हालती तिथे असेल गीत हे, असेन मी नसेन मी तरी असेल गीत हे. रसिक हो, शांताबाई आज आपल्यात नाही आहेत. आज त्यांच्या पावन स्मृतीला वंदन करताना कानात आवाज येतोय स्वच्छ स्पष्ट तरीही मवाळ अशा बोलण्याचा. हो, शांताबाईंचाच. रसिकांशी रेशीम बंध जोडणारा, कधीही न तुटणारा. शांताबाईंच्या कविता ज्या आतून, अगदी आतून उमललेल्या, सहजतेनं कळ्या उमलाव्यात ना तशा, आणि त्यांची गाणीसुद्धा. स्वरांनी हळूवार फुंकर घालावी आणि सुमधुर गीत जन्माला यावं तशी. 6 जून 2002 या दिवशी या पुण्यातच शांताबाईंनी जगाचा निरोप घेतला. तेव्हा त्यांच्या मनात भैरवीत स्वरबद्ध झालेलं गीत हेच असेल का? कुणास काय ठाऊके कुठे उद्या असो, निळ्या नभात रेखिले नकोस भावना पुसू. तुझ्या मनीच राहिले तुला कळेल गीत हे, असेन मी नसेन मी तरी असेल गीत हे, तरी असेल गीत हे.
असेन मी नसेन मी तरी असेल गीत हे. असेन मी नसेन मी तरी असेल गीत हे.